भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील बलिदान आणि त्यागाची अमरगाथा संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त क्रांतिवीरांच्या शौर्याच्या गाथा आजादी का सफर या मालिकेतून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत चेंपाकरमन पिल्लई यांचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान.
सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये आजच्या दिवशी अशा क्रांतिकारकाचा जन्म झाला ज्याने आपल्या देशाला केवळ जयहिंदसारखा तेजस्वी मंत्र दिला नाही, तर स्वतः भारतीय स्वातंत्र्य युद्धात हिरिरीनं भाग देखील घेतला. या महान स्वातंत्र्य सैनिकाचं नाव आहे चेंपाकरमन पिल्लई. त्यांना प्रेमाने जय हिंद पिल्लई असं सुद्धा म्हटलं जातं. इंग्रजांच्या विरुद्ध सेना उभी करणं आणि या सेनेच्या मदतीनं भारताला परकीय सत्तेपासून मुक्त करणं हा स्वातंत्र्याच्या वेडाने झपाटलेला पिल्लई यांचा ध्यास होता. चेंपाकरमन पिल्लई यांचा जन्म केरळमधील त्रिवेंद्रममध्ये राहणाऱ्या एका तामिळ कुटुंबात झाला. लहानपणापासूनच पिल्लई हे इंग्रज विरोधी प्रवृत्तीचे होते. शाळेच्या दिवसांमध्येच त्यांनी त्यांच्या शाळेत जय हिंद आणि जय हिंदुस्तानच्या घोषणा दिल्या होत्या. पिल्लई यांनी जनप्रशासन आणि अर्थशास्त्र या विषयांमध्ये पदवी मिळवली. इतकंच नव्हे तर त्यांना बारा विविध भाषा उत्तम प्रकारे अवगत होत्या. एकोणीसशे चौदामध्ये जेव्हा पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली तेव्हा परदेशातील काही भारतीय क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्य युद्धाला जर्मनीचा पाठिंबा मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. त्या क्रांतिकारकांमध्ये पिल्लई यांचा देखील समावेश होता. याच संदर्भात युरोपातील क्रांतिकारकांनी झुरिकमधील जर्मन दूतावासाशी संपर्क साधला. जेव्हा सप्टेंबर एकोणीसशे चौदामध्ये आंतरराष्ट्रीय प्रो इंडिया समितीची स्थापना झाली तेव्हा पिल्लई यांच्याकडेच त्या समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं. या समितीचं मुख्यालय झुरिकमध्ये होतं. पिल्लई यांनी झुरिकहून प्रो इंडिया हे जर्मन इंग्रजी मासिक प्रकाशित केलं. यातून त्यांनी भारताचा जागतिक संदर्भातील दृष्टिकोन जर्मन जनतेसमोर स्पष्ट केला. ऑक्टोबर एकोणीसशे चौदामध्ये पिल्लई यांनी भारताच्या समर्थनार्थ बर्लिन समितीची स्थापना केली. त्यानंतर पुढच्याच वर्षी त्यांनी आंतरराष्ट्रीय प्रो इंडिया समिती आणि बर्लिन समिती यांचं एकत्रीकरण करून भारतीय स्वातंत्र्य समितीची स्थापना केली. इंग्रजी राजवटीविरुद्ध आंतरराष्ट्रीय स्तरावर आघाडी तयार करण्यासाठी पिल्लई यांनी एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे सतरा या काळात एकत्रितपणे अनेक योजना राबवल्या. एकोणीसशे पंधरामध्ये भारतीय क्रांतिकारकांनी काबूलमध्ये तात्पुरत्या सरकारची स्थापना केली. या सरकारमध्ये चेंपाकरमन पिल्लई यांनी परराष्ट्रमंत्रीपद भूषवलं. या क्रांतिकारकांनी तुर्कस्तान आणि जर्मनीच्या सैनिकांना अफगाणिस्तानमध्ये आणण्यासाठीची योजना आखली होती. तसंच ते सर्वजण ब्रिटिश राजवटीविरुद्ध युद्ध पुकारण्यासाठी काबूलची मदत करण्यासाठी तयार होते.
भारतीय सेनेकडून उठाव करणं आणि त्यांच्यातर्फे काबूलच्या वायव्येकडील सीमेवर हल्ला करून त्याच्या माध्यमातून इंग्रज शासनाविरुद्ध युद्ध पुकारणं अशा स्वरूपाची योजना क्रांतिकारकांनी आखली होती. पण दुर्दैवानं ही योजना तडीस जाऊ शकली नाही. इंग्रजांनी यात सहभागी असलेल्या सर्वांविरुद्ध कठोर कारवाई केली. पहिलं जागतिक महायुद्ध संपल्यानंतर पिल्लई युरोपात स्थायिक झाले आणि तिथे त्यांनी राष्ट्रीय आंदोलन सुरू ठेवलं. एकोणीसशे चौतीसमध्ये बर्लिन येथे त्यांचा मृत्यू झाला. तिरंगा फडकवणाऱ्या जहाजावरून त्यांच्या अस्थी भारतात नेल्या जाव्या या त्यांच्या शेवटच्या इच्छेनुसार त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई तिरंग्यासह अस्थी घेऊन भारतात आल्या. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही वर्षांनी भारतीय नौदलाच्या I N S Delhi या जहाजावरून प्रवास करून त्यांनी पिल्लई यांच्या अस्थी मुंबईहून त्रिवेंद्रमना नेल्या आणि तिथे करमाना नदीत अस्थिविसर्जन केलं. सन एकोणीसशे चाळीसमध्ये आजच्याच दिवशी केरळच्या मलबार भागात इंग्रज राजवटीविरुद्धचं प्रसिद्ध आंदोलन झालं होतं. प्रादेशिक काँग्रेस समितीने मलबारच्या स्थानिक जनतेला पंधरा सप्टेंबर हा दिवस साम्राज्यवाद विरोधी दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन केलं. संपूर्ण मलबार भागात साम्राज्यवादाविरुद्ध सभा घेण्यात आल्या, निदर्शनं झाली. अनेक ठिकाणी स्थानिक लोक आणि पोलीस यांच्यात हिंसक चकमकी झाल्या. मोराजामध्ये जमाव आणि पोलीस यांच्यात झालेल्या हाणामारीमध्ये दोन युवकांचा मृत्यू झाला. या घटनेसाठी जबाबदार ठरवत प्रमुख साम्यवादी नेते के पी आर गोपालन यांना हत्येच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. परंतु महात्मा गांधी यांच्यासह अन्य राजकीय नेत्यांनी केलेल्या हस्तक्षेपानंतर ही शिक्षा प्रत्यक्ष अंमलात आणली गेली नाही.